अभिषेक, मला प्रश्न विचारा, ही रील्स करते आणि बरेचदा त्या रील्समध्ये सोनाली पण वैतागलेली असते, चिडलेली असते, रागावलेली असते, वैतागून निघूनच जाते. खऱ्या आयुष्यात अशी करते का किंवा केलंय?
अरे मग केवढा कॉन्टेंट देतो मी तिला.
<laughs> कसं काय म्हणजे खऱ्या आयुष्यात?
नाही, बऱ्याचदा तिच्या ज्या रील्स, तिचा जो कॉन्टेंट असतो ना, तिचं ऑब्झर्वेशन खूप छान आहे.
हम्म.
तर आजूबाजूला जे काय घडतं तर ती त्याच्यावर वेगळी रिॲक्ट होते. म्हणजे सांगायचं उदाहरण द्यायचं झालं तर एखादं कपल रस्त्यात भांडत असेल
हम्म.
तर आपण त्यांना बघून सिरियस होतो, अरे बापरे काहीतरी घडतंय यांच्यात बाबतीत, खूप मोठं मेजर भांडण झालं. सोनाली त्यांच्याकडे बघून हसत असते
<laughs>
आणि मला असं वाटतं की तू का हसतेस त्यांच्याकडे, चल चल पुढे चल. म्हणजे बाईकला रेस देतो, आम्ही पुढे जातो. म्हणजे का हसत होतीस तू? तर नाही, मला एक कॉन्टेंट सुचलं. बोललो, बरं बरं ठीक आहे, छान आहे छान आहे. सो तिचा ऑब्झर्व. आणि बऱ्याचदा आमच्यातल्या पण काही गोष्टी असतात, नाही कशाला, की आम्ही बऱ्याचदा आमच्यात पण खटके उडतात आणि
हम्म. त्याच्याबद्दल खटके उडाले की तो कॉन्टेंट येतो का सोशल मीडियावर?
हा, आणि मग ते सगळं झाल्यावर मी तिला म्हणतो मला thank you म्हण, प्लीज मला thank you म्हण, ठीक आहे काल मी तुझ्यावर चिडलो पण माझ्यामुळे हे घडतंय, तू मला thank you म्हण.
येतो. <laughs> पण त्याला ती सांगून करते की बाबा काल जे आपलं भांडण झालं त्याच्यावर मी आज रील करते, न सांगता सरप्राईज असतं.
नाही नाही, मला सरप्राईज असतं, मला सरप्राईज असतं ते. अचानक ती असं म्हणते, हे रील बघितलंस का? मी बघतो, ठीक आहे, मला पार्टी पाहिजे आता.
स्टोरी ओळखीची वाटते. <laughs> सो रिलेशनशिप सुरू असताना तू एक ऑलरेडी सिरियल करत होतास. सो जी त्याची पार्टनर दाखवलेली सिरियल म्हणजे जी तुझी खूप चांगली मैत्रीण आहे. सो ह्यांचे काही इंटिमेट सीन असायचे किंवा जवळ जाण्याचे सीन असायचे, तुला इन्सिक्युरिटी वाटायची का? कारण की ती पण तुझी मैत्रीण आहे, हा तुझा पार्टनर आहे. सो अशा काही इन्सिक्युरिटीज क्रिएट झाल्यात का?
मुळात मी सीरियल बघतच नाही.
ओ अच्छा,
तिला काय माहीतच नाही.
मला आवडतच नाही सीरियल बघायला.
माहीतच.
आणि
पण ह्याची सिरियल म्हणून पण नाही कधी बघितलीस?
नाही नाही,
नाही, उलट तो मला म्हणतो की म्हणून मी तुला सिलेक्ट केलं की तू सीरियल बघत नाहीस.
बघत नाहीस.
तू जर सीरियल बघणारी मुलगी असतीस तर कदाचित तू मला आवडली नसतीस आणि मी तुझ्यापासून लांब राहिलो असतो.
हम्म, हम्म. हम्म.
पण तो सीरियल आपल्यासारख्या लोकांची नाही, तुझी क्रिएटिव्हिटी जे लोक असतात, क्रिएटिव्ह लोक असतात ते बघतात वेब सिरीज वगैरे, त्याच्यावर तो जे फिल्म्स दाखवतो ते मी बघते आणि आमच्या त्या गोष्टी जुळतात, त्यामुळे आमचं रिलेशन आज आहे, कारण आमच्या बऱ्याच गोष्टी सिमिलर आहेत.
ते हम्म, हम्म. पण
त्यामुळे त्यालाही सिरियल बघायला, फक्त तो त्याचं काम बघण्यासाठी एपिसोड्स बघतो, पण त्याला पण असं तो अरे वा ही सिरियल.
काम करतो.
मी सिरियल तुला सांगते, मी सिरियल अशी आवडीने बघायची ती सिरियल म्हणजे झी मराठीवर चुकभूल द्यावी घ्यावी, आंबट गोड आणि अजून जुन्या ज्या सिरियल्स होत्या त्या सिरियल्स बघायची मी.
हा हा, आंबट. त्याच. बघ.
सिरियल्स ती बघत नाही अशातला भाग नाही, किंवा मी पण तिला बघ, पण ती त्या टिपिकल सिरियल्समध्ये अडकून नाही राहत की सासू सून आणि हा तिचा फेवरेट कॉन्टेंट नाहीये.
Family drama.
हम्म, हम्म.
त्या त्या गोष्टींमध्ये ती त्या गोष्टींवर तिला चर्चा करायला अजिबात नाही आवडत सिरियलच्या, आणि त्या प्रकारच्या सिरियलच्या गोष्टींवर तिला चर्चा करायला अजिबात नाही आवडत.
नाही आवडत.
त्याच्यामुळे माझं झालं की हा ही ते सासू सुनांच्या सिरियल बघून संध्याकाळी मला त्रास नाही देणार घरी आल्यावर की तुला माहितीये का तिच्या सासूने असं केलं तसं केलं.
बरं. <laughs> पण तू कधी सांगितलं नाहीस किंवा हा असा असा सीन आज शूट झालाय, कदाचित तुला तू कधी चुकून बघितलास तर तुला इन्सिक्युअर वाटू शकतं, असं कधी सांगण्यात नाही आलं का तुझ्याकडून?
नाही, तो कधीच काही सेटवरचं मला काही सांगत नाही
नाही, असं
काहीच नाही.
आणि मी विचारत पण नाही, कारण मी माझ्या कामामध्ये बिझी असते, तो त्याच्या कामामध्ये बिझी
<chuckles> जसं तुझ्या कामामध्ये.
तर दोघांमध्ये बॉन्ड तो एक चांगला आहे की दोघांमध्ये तो एक विश्वास आहे की आपल्याला समोरच्याकडनं काही त्रास होईल असं कोण काही करणार नाही दोघांपैकी.
असतो.
सो त्याच्यामुळे त्या कामाच्या चर्चा होतात, पण ते तसं नाही होत की तुला हे मी सांगून ठेवतो की असं असं मी केलंय.
की असं असं
कारण मला मला माझ्या काय म्हणतात बॉर्डर्स माहिती आहेत, त्याच्यामुळे मी कितपत करावं त्याच्यामुळे तिला त्रास नाही होणार हे तिला पण माहिती आहे. सो तसा काही प्रॉब्लेम कधीच नाही झाला.
तसं काही इन्सिक्युअर नाही झालं. पण ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, राईट? तुला हिच्याकडून इन्सिक्युरिटीज आहेत का? कारण की बरेचसे लोक डीएम करतात आणि काहीही डीएम करतात, सो त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
नाही नाही, मी तेच म्हणतो ना की आम्हाला त्या इन्सिक्युरिटी कधी आधी नाही आल्या,
किंवा त्या इन्सिक्युरिटीजकडे तुम्ही वळतच नाहीत कधी?
कधीच नाही. कारण ते तेवढी क्लिअरिटी दोघांमध्ये आहे की आणि तेवढा विश्वास आहे दोघांवरती की आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत
हो. नाही,
गोष्टी होतात.
असतात.
विश्वास म्हणण्यापेक्षा मी खूप बोरिंग माणूस आहे. म्हणजे इन्फ्लुएन्सर असून पण मी कधीच पार्टीजना नसते कुठल्या इन्फ्लुएन्सर्सच्या, किंवा बऱ्याच पार्टी होतात आमच्या इंडस्ट्रीमध्ये तर म्हणजे 2 दिवसांनी पार्टीज होत असतात आणि त्यामध्ये जर तू राहशील तर मग 4 लोकांची तुझी ओळख होणार आणि मग ओळख वाढवण्यासाठी त्या पार्टीज असतात.
हो.
बट मी त्या तिथे कधी जातच नाही. ह्याला विचारून विचारून मी थकते की तू येणार असशील तर मी जाते, नाही तर मी जात नाही. स्क्रीनिंगलाही बोलवतात तेव्हा मी ह्याला विचारते तू येतोयस का, मग हा म्हणतो नाही. मग मला तिथे मी विचार करते की तिथे जायचं, मग एकटी असणार मी तिकडे, मग तिकडे
पण तुझे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कोणी फ्रेंड्स असतील ना, मग त्यांच्याबरोबर तू नाही जात का?
हां असतं, पण बऱ्याचदा असं नाही होत ना की मला जिथे बोलवले तिथे त्यांना बोलवलंच असेल.
कारण की तेच तुझे फ्रेंड्स बरेचदा दिसतात. असेल, अच्छा.
हां, तर त्यामुळे म्हटलं तर तिकडे जाऊन मग तिथे परत 4 नवीन लोकांना भेटायचं, मग त्यांच्याशी ओळख करायची, मग गप्पा मारत बसायचं. म्हटलं एवढं नको करत बसायला त्यापेक्षा.
नाही, पार्टी आणि या सगळ्यात आम्ही दोघेही बोर आहोत ऍक्च्युली.
<laughs>
आम्हाला हा
नाही तरी हा तरी असतो त्यांच्या चॅनलची वगैरे पार्टी असेल तर. मी तर खूपच बोरिंग आहे, मला तर नाही आवडत.
तिथे तर म्हणजे जावंच लागतं.
आणि माझ्या सोबत मी म्हटलं उगाच कोणाला तरी घेऊन जाणार आणि तो माणूसही बोर होणार, त्यापेक्षा ठीक आहे जाऊ, कुठेच जायचं नाही त्यापेक्षा.
हो.